भर लग्नात मंडपाला लागली आग, जीवितहानी नाही. संभाजीनगर. सध्या लग्नाचा सीझन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात लग्नघाईची तयारी उत्साहात चालू आहे. कुठे बँडचा आवाज, कुठे डीजेचा कर्कश आवाज, तर फटाक्यांची आतिषबाजी. असंच संभाजीनगर सावरगाव तालुका मुखेड या ठिकाणी लग्न चालू होते. सर्व पाहुणे मंडपात बसलेले होते. लग्न लागले, भटजीने सावधान म्हटलं आणि सुरू झाली फटाक्यांची आतिषबाजी. सध्या पावसाचे वातावरण आणि सोसाट्याचा वारा चालू आहे. त्यात एक फटाका लग्न मंडपावर येऊन पडला. लगेच संपूर्ण मंडपाने आगीचे रूप धारण केले. आलेल्या पाहुण्यांची तारांबळ उडाली. लोक सैरावैरा पळायला लागले. काही लोकांनी त्या मंडपाचे कापड फाडले, कुणी पाण्याच्या जारने आग विझवण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही व मोठी दुर्घटना टळली. वृत्तसंकलन सिद्धांत पवार.